जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तळोदा शाखेत एक कोटी पन्नास लक्ष रुपयांचा अपहार तिघांवर अपहारासह फसवणुकीचा गुन्हा पोलिसात दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या तळोदा शाखेत सुमारे एक कोटी पन्नास लक्ष रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी शाखेतील तत्कालीन तिघे कर्मचाऱ्यांवर फसवणुकीसह बनावट कागदपत्रे तयार करणे आणि संगनमताने आर्थिक गैरव्यवहार करण्याचा गुन्हा पोलिसात दाखल करण्यात आला आहे. येथील शाखेतील कर्मचाऱ्यांनी एकोणनव्वद सभासदांच्या नावाने बनावट कागदपत्रे तयार करून खोट्या सह्या घेतल्या आणि त्यांच्या नावावर पीक कर्ज मंजूर करून रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी काढली. या प्रकारामुळे एकूण एक कोटी एक्क्याण्णव लक्ष बावन्न हजार शून्य नऊ शून्य रुपयांचा अपहार झाल्याचे उघड झाले असून एक कोटी पन्नास लक्ष रुपये अजूनही वसूल करण्यात आलेले नाहीत. गुन्हा दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये पंढरीनाथ पुंडलिक मराठे, इस्माईल खा बुन्हानखॉ पठाण आणि जयराज धानका यांचा समावेश आहे. या तिघांनी संगनमताने हा गैरव्यवहार केल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींवर भारतीय दंडविधान कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे चौऱ्याहत्तर, एकशे वीस ब आणि चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस विभागाने दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.